तर बघा काय माहिती आहे, 12 वर्ष पूर्ण होत असलेल्या कर्मचाऱ्यांना वरिष्ठ श्रेणी लागू करण्यासंदर्भात जिल्हा परिषद नागपूर शिक्षण विभाग प्राथमिक यांच्यामार्फत दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक 31 डिसेंबर 2025पर्यंत प्रशिक्षण अर्हतेसह 12 वर्षाची कार्यसेवा पूर्ण होत असलेल्या प्राथमिक शाळेत कार्यरत सेवानिवृत्त पात्र प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, केंद्रप्रमुख तसेच उच्च श्रेणी मुख्याध्यापकांना वरिष्ठ श्रेणी लागू करण्याबाबतची कारवाई करण्यात येत आहे. याकरता कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तकाचे प्रथम पान, नियुक्ती दिनांकाची नोंद घेण्यात आलेल्या सेवा पुस्तकाचं पान, सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केल्याबाबतच्या सेवा पुस्तकात नोंद घेण्यात आलेल्या पानांची साक्षांकित प्रत, सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र, नियुक्तीच्या वेळी धारण केलेले शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र, व्यावसायिक अर्हता प्राप्त केल्याबाबतचे प्रमाणपत्र, विभागीय चौकशी चालू असल्याबाबतचं प्रमाणपत्र, प्रथम नियुक्ती आदेश, यापूर्वी वरिष्ठ श्रेणी मंजूर केली असल्यास त्याबाबतची सेवा पुस्तकातील नोंद, जातवैधता प्रमाणपत्र, हिंदी मराठी भाषा सूट, गोपनीय अहवाल, ज्या वर्षात वरिष्ठ श्रेणीस पात्र ठरत असले त्या वर्षाच्या निकट पुढचे 2 वर्षाचे गोपनीय अहवाल साक्षात करून सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. या संदर्भात सादर करायची माहिती या तक्ता परिशिष्टामध्ये नमूद करण्यात आले. या संदर्भातील सविस्तर परिपत्रक हे आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.